नमस्कार, मी sudhirgodake. आपण पाहताय SG YouTube channel. मित्रांनो, 2024च्या लोकसभा निवडणुकीचे वैशिष्ट्य काय असे म्हणायचं तर एका शब्दात लोकांनी हातात घेतलेली निवडणूक असंच म्हणता येईल. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने अबकी बार 400 पार ही घोषणा दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात घेतलेल्या 25 सभा व 2 मोठे रोड शो, सोबतीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्याचबरोबर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी घेतलेल्या सभा आणि सोबतीला यावर्षी अयोध्येत जानेवारीमध्ये मंदिरात केलेली रामललाची प्रतिष्ठापना, या सर्व गोष्टीमुळे भाजपच्या बाजूने मोठीच हवा असल्याचे भासवले होते. याचा संदर्भ घेऊन विविध एक्झिट पोलने भारतामध्ये यावेळी पुन्हा एकदा भाजपला व NDAला बहुमत देण्यासाठी चढाओढीने NDAचे बहुमत दर्शवणारे आकडे जाहीर केले होते. त्यामुळे जनसामान्यात मोठी कुजबूज चालू होती. हे आकडे मॅनेज केलेले आहेत की काय असा प्रश्न सर्वसामान्य जनतेत विचारला जात होता. कारण ग्राउंडवरतील लोकांच्या समस्या जसं की महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न याचं कुठल्याही प्रकारचं प्रतिबिंब लोकांना या सर्वेमध्ये जाणवलं नाही. 4 जूनला लोकसभा निवडणूक निकाल जाहीर झाले आणि सर्व एक्झिट पोलची पोलखोल झाली. काहीही करून NDAला 400 पर्यंत नेण्यासाठी सर्व सर्वेक्षण करणाऱ्या संस्थांची धडपड मतदारांनी धुडकावून लावली. प्रत्यक्षात निकाल आणि सर्वे यात जमीन आसमानचा फरक आहे. निकालानंतर NDA 293 जागापर्यंत जाऊन थांबले तर इंडिया आघाडी 232 जागापर्यंत. भाजप स्वबळावर बहुमताचा आकडा पार करून 300च्या वर जागा मिळवेल असा आत्मविश्वास असणारा भाजप 240 जागा जिंकू शकला, तर NDA 293 जागा. देशात 400 पारला ज्या दोन मोठ्या राज्यांनी ब्रेक लावला ती राज्य म्हणजे महाराष्ट्र व उत्तर प्रदेश. महाराष्ट्रात एकूण 48 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत महाआघाडीने 30 जागा जिंकल्या तर महायुतीने 17 जागा जिंकल्या. एक सांगलीची जागा अपक्षाने जिंकली. राज्यात सर्वाधिक जागा महाआघाडीकडून काँग्रेसने म्हणजेच लढवलेल्या 17 जागापैकी 13 जागी विजय प्राप्त केला. 2019मध्ये काँग्रेसला केवळ एकाच जागेवर समाधान मानावे लागले होते. त्या खालोखाल राष्ट्रवादी शरद पवार यांच्या उमेदवारांनी मिळालेल्या 10 जागापैकी 8 जागावर विजय प्राप्त केला. वयाच्या 83व्या वर्षी पक्षफुटीनंतर शरद पवारांनी केलेल्या व्यूहरचनेने आपल्या पक्षाला फिनिक्स पक्षाचे बळ दिले. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या मिळालेल्या 21 जागा लढताना 9 जागा जिंकल्या. काँग्रेसचे व शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे यश जास्त डोळ्यात भरण्यासारखे आहे.
उद्धव ठाकरेंना लोकांच्या सहानुभूतीचा जेवढा फायदा मिळेल असे वाटत होते तेवढा फायदा होताना दिसला नाही. महायुतीकडून भाजपने 28 जागा लढवताना त्यापैकी 9 जागावर त्यांना यश मिळाले. 2019च्या लोकसभेत भाजपला 23 जागा मिळालेल्या होत्या. भाजपच्या जागा खूप कमी झाल्या. भाजपचे केंद्रीय मंत्री भिवंडीतून कपिल पाटील, जालन्यात रावसाहेब दानवे, दिंडोरीमध्ये डॉक्टर भारती पवार आणि चंद्रपूर मतदारसंघातून सुधीर मुनगंटीवार या 4 उमेदवारांना पराभव पाहावा लागला. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाने मात्र मिळालेल्या 15 जागांपैकी 7 जागावरती विजय मिळवला. एकनाथ शिंदे यांनी नजरेत येणारे यश मिळवले. मात्र अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेल्या 5 जागांपैकी केवळ एकाच जागेवर समाधान राहावे लागले आहे. त्यांना बारामतीच्या जागेवरही पराभव पत्करावा लागला. लोकसभेची रणधुमाळी चालू झाल्यावर दोन्ही पक्ष एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत होते. एनडीएकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व सभामध्ये काँग्रेसचे राहुल गांधी आणि महाराष्ट्रात शरद पवार यांना लक्ष्य केले होते. नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी शरद पवार यांच्यावर केलेली पातळीहीन आक्रमक टीका महाराष्ट्रातील जनतेला पटलेली नाही असेच म्हणावे लागेल. सत्तेसाठी अतृप्त आत्मा असा शरद पवार यांचा उल्लेख करणं, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंचा उल्लेख नकली संतान असं करणं मोदींना चांगलेच महागात पडले. ही टीका लोकांना पटली नव्हती. लोकांना राज ठाकरेंनी भाजपला दिलेली बिनशर्त पाठिंबा पटलेला नव्हता. ईडी सीबीआय यांच्या कारवाया फक्त विरोधकावर होत आहेत हे सुद्धा पटलेले नव्हते. शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाई, बेरोजगारी, ग्राउंडवरील समस्या आणि या समस्यावर जे नाराज लोक आहेत त्यांना संघटित करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला. शेतकरी सन्मान निधी भाजप जरी देत असली तरी खत व शेतीवरील वाढलेले कर यामुळे होणारे नुकसान, कांद्याची निर्यात बंदी आणि बेरोजगारी या मुद्द्यावर महाविकास आघाडी बोलत राहिली. दलित, मागासवर्गीय, मुस्लिम व आदिवासी समाजाची मतं फक्त संविधान बदल आणि समान न्याय या मुद्द्यावर महाविकास आघाडीकडे वळली. भाजपचे नेते कुमार हेगडे, अरुण गोविल, लल्लू सिंग यासारख्या नेत्यांनी 400 पार संविधान बदलासाठी गरजेचं आहे असं वक्तव्य केलं होतं. याचा संदर्भ घेऊन संविधान बदल हा मुद्दा राहुल गांधींनी लावून धरला. तर मोदी आणि भाजप केवळ काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका करत राहिले. वास्तविक पाहता महागाई आणि बेरोजगारीने त्रस्त जनतेला भाजपकडून विरोधकावरील टीकेपेक्षा भाजपने 10 वर्षात सामान्य जनतेसाठी काय केले हे सांगणे आणि येणाऱ्या काळात सामान्य जनतेचे प्रश्न कसे सोडवले जातील हे सांगणे जास्त महत्त्वाचे होते. पण मोदीजी आणि भाजपचे नेते स्वतःचा जाहीरनामा बाजूला ठेवून काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका करत बसले. त्यांचा प्रचार मटण, मंगळसूत्र, मुसलमान, म्हशीची चोरी या पलीकडे गेला नाही.
काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर टीका करण्याने काँग्रेसचा फायदाच झाला. महाराष्ट्रामध्ये अपवाद वगळता महाआघाडी एक दिलाने संघटितपणे लढली. संकट आपल्यावर येत असताना आपण पाठ दाखवायचे नसते तर त्याच्यावर धाडसाने चाल करायची असते, हे कोणी दाखवून दिले तर ते आहेत शरद पवार. पक्ष गेला, चिन्ह गेले, ज्याला उपमुख्यमंत्री केले तो पुतण्या गेला, 43 आमदार सोडून गेले, तरीही न खचता आहे त्या लोकांवर भरोसा ठेवत शिस्तबद्ध आखणी करून आपल्या शिलेदारांना सोबत घेत 10 जागापैकी 8 जागा जिंकण्याचा करिश्मा केला. बीड, नगर, दिंडोरीसारख्या ठिकाणी प्रस्थापित मातब्बर उमेदवारावर मात करण्याची जादू केली. याचाच परिणाम सोडून गेलेले बरेच आमदार पुन्हा शरद पवार यांच्याकडे माघारी यायला मोका शोधत आहेत असे चर्चा रंगले आहेत. या निवडणुकीत काँग्रेसने मिळवलेल्या यशामध्ये काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे सतेज पाटील, अमरावतीच्या यशोमती ठाकूर, लातूरचे अमित देशमुख, धुळ्याचे कुणाल पाटील, नागपूरचे विजय वडेट्टीवार, सुनील केदार, सोलापूरच्या प्रणिती शिंदे, सांगलीचे विश्वजित कदम यांची नावे मुख्यत्वाने घेता येतील. या सर्वांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीसाठी जीवाचे रान केले. या सर्वांसोबत शिवसेनेचे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांचाही महाविकास आघाडीच्या यशात मोठा वाटा आहे. त्या मानाने भाजपचे यश अतिशय मर्यादित वाटतं, कारण सर्व प्रशासकीय व्यवस्था दिमतीला असताना सोयीनुसार 5 फेऱ्यामध्ये महाराष्ट्रात निवडणुका घेतल्यानंतर नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रामध्ये 25 सभा घेतल्या, 2 रोड शो केले. महाराष्ट्रात भाजपच्या 2019ला 23 जागा होत्या, त्या 23 वरून 9 वरती आल्या. या अपयशाची जबाबदारी फडणवीस यांनी स्वीकारून आपल्याला राज्याच्या राजकारणातून मुक्त करावे अशी मागणी करणारी पत्रकार परिषद घेतली. कट कारस्थान किंवा कपटीपणा म्हणजे राजकारण नव्हे हे महाराष्ट्रातील जनतेने भाजपला दाखवून दिलं. फक्त फोडाफोडी म्हणजेच राजकारण अशी वाटचाल करणारे फडणवीस, सत्तेसाठी काहीही आरडाओरडा करून कितीही आरोप करणारे फडणवीस जनतेच्या नजरेतून उतरले हेच खरं. बहुमतावर सत्ता चालवण्याची सवय असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्याशिवाय सरकार बनवू शकत नाही. निकालानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत पहिल्यांदाच NDA सरकार असा उल्लेख नरेंद्र मोदी यांनी केला. यावरून भाजपला प्रथमच मित्रपक्षांचे महत्त्व जाणवले असं वाटतं. चंद्रबाबू यांनी सत्ता स्थापने अगोदरच मुस्लिमांना आंध्र प्रदेशमध्ये आरक्षण दिले जाईल असे सांगितले आहे. निरंकुश सत्ता चालवण्याची सवय असलेल्या नरेंद्र मोदींवर यावेळी चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा, त्याचबरोबर विरोधी पक्ष म्हणून काँग्रेसने कोरम पूर्ण केल्याने काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता या सर्वांचा अंकुश असेल. भाजप मित्रपक्षाच्या साहाय्याने कितपत स्थिर सरकार देऊ शकते हे येणारा काळच सांगू शकेल. या सर्व घडामोडी संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.